प्रयत्न या ठिकाणी करतोय. त्याचबरोबर आपल्यासोबत समाजसेवक संजय वानखेडे जी आहेत, ज्यांनी या प्रकरणी आवाज उठवलेला आहे. या संदर्भात त्यांनी तक्रार दाखल केलेली आहे. काय आहे त्यांची तक्रार, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
नमस्कार ताईसाहेब, तुम्ही बराच विषय आता सांगितलं आणि खरी गोष्ट आहे बदलापूरमध्ये तर का पेवर ब्लॉक आता जे हे लावण्यात आलेले आहेत, हे पेवर ब्लॉक आता 6-7 महिन्यापूर्वीच हा ठराव काढून हा लावण्यात आले आणि परत नवीन पेवर ब्लॉक लावण्यात, जुने पेवर ब्लॉक काढून आता हे परत हे पेवर ब्लॉक लावण्यात आले. म्हणजे हा अक्षरशः गोरगा म्हणजे आमचा आणि लोकांचा पैसा हा कुठल्या पद्धतीने हे लोक वापर करतात हे प्रत्यक्ष तुम्ही बघत आहात.
जो आपण कररूपाने पैसा देऊ, खरंय.
या कामाची क्वालिटी बघा. आता आता याच्यावरती पेवर ब्लॉक टाकण्यात येतात आणि एक इंच पण नाही ते लोक ते रॅबिट काही टाकणार, ते एक इंच पण बसत नाही, ते समोर समोर दिसत आहे. तर हे एवढं वाईट परिस्थिती याच्यावरती अहो मी तक्रार केलेली आहे नगरपालिकेला, मी तक्रार केलेली आहे का बाबा हे जे ठेकेदार आहेत, हे जे ठेकेदार जे कामं करतायत, हे जे कामं काढतायत तर प्युअर ब्लॉक हे जुने आत्ताच लावलेले प्युअर ब्लॉक लगेच काढतायत ते लोक, लगेच काढून आणि परत नवीन प्युअर ब्लॉक लावतात. म्हणजे हे चाललंय काय, सर्रासपणे काय चाललंय? म्हणजे बदलापूरकरांची एवढी मोठी फसवणूक होते का बदलापूरकरांचा पैसा हा कुठला नगरपालिकेचा नाही, नगरपालिका निधी येते, वरनं पैसा येतो, राज्य शासनाकडून पैसा येतो, हे लोक मग हे लोक काय करतात आणि ठेकेदार एवढं म्हणजे एवढी कशी कामं धडाधड धडाधड निघतात.
बरोबर.
आणि आम्ही कुठं कामं टाकली का म्हणजे सलम एरियामध्ये टाकलं का बाबा इथं एवढी वाईट परिस्थिती, इथं कामं करा. बाथरूम होते आमचे, एक बाथरूम होते, म्हणजे अजून ते बाथरूमचं ठराव नाही आलेला आमचा. आणि हे सर्रासपणे
पण पेवर ब्लॉकची कामं तर सर्रासपणे होत आहेत.
प्युअर ब्लॉकची अशी कामं चालू आहेत का आता एवढं, आता हे प्युअर ब्लॉक पण कुठल्या क्वालिटीचे वापरतात, प्युअर ब्लॉकमध्ये क्वालिटी असतात, आता हे कुठल्या क्वालिटीचे प्युअर ब्लॉक वापरतात त्यांचं त्यांनाच माहिती. मी तर तक्रार देत असतो, मला माहित आहे माझी तक्रार देऊन काय कुठे याच्यावर कारवाई होणार नाही, पण एक बदलापूरकर म्हणून, सामान्य व्यक्ती म्हणून माझं काम आहे आवाज उचलायचं. असं नाही का संजय वानखेडे काय कोणाची तक्रार करतो काय नाही, माझं काम आहे त्या, मला माहिती आहे याच्यावरती काय होणार नाही, कारण का मला मी नगरपालिकेमध्ये फिरतोय, अक्षरशः नगरपालिकेमध्ये जेव्हा फिरत असताना मी बघत असतो तर खरंच वाईट परिस्थिती आहे.
पालिकेत भ्रष्टाचार सुरू आहे.
अहो ते काय विचारायची गरजच नाही. आता मी स्वतःच्या डोळ्यांनी बघत आहे का आता हे जे प्युअर ब्लॉक आता आमच्या इथे छत्रपती शंभूराजेपर्यंत हा जाणारे इथपर्यंत तर आत्ताच प्युअर ब्लॉक लावले होते, आता परत लावण्यात येतं, तेच काढून आता पुन्हा लावण्यात येतं. म्हणजे याच्यात काय चाललंय काय, याच्यावरती लक्ष का देत का नाही नगरपालिका? नगरपालिकेचं लक्ष पाहिजे.
या ठिकाणी पेवर ब्लॉक ठेवण्यात आले. दादा, पेवर ब्लॉकचा दर्जा काय आपण दाखवूयात.
दर्जा आता ते प्युअर ब्लॉकचा दर्जा बघा, आता हे आता हे प्युअर ब्लॉक काय आहे, कुठल्या क्वालिटीचे, असं ज्याला काढलं बघा भाई, असाच काढलाय बघा, हे निघतात बघा, दिसतात काय आता हे निघतात हे.
आपण बघतोय
आता दर्जा आहे प्युअर ब्लॉकचा. आता आता हे प्युअर ब्लॉक आहे हे आता हातानेच निघतात बघा, आता हे बघा ना, काढलं नाही, हातानेच निघतात नाही बघा ना, हा, मग एवढी वाईट आहे पेवर ब्लॉकची परिस्थिती आहे. हे काय सांगा मला, हे काय, हे काय सांगा मला. हे बघा, हे असं, हे बघा, हे बघा, हे नख काढलं का असं निघतात बघा.
या ठिकाणी हे बघा, या ठिकाणी
कसं काढलं मग हे असं निघतात. हे पेवर ब्लॉक, हे पेवर ब्लॉक कोण विचारणार यांना? कोण विचारणार सांगा, विचारणार कोण यांना? यांना प्रश्न विचारायला गेलो का संजय वानखेडे असा, संजय वानखेडे तसा, हा, दमदाटी देताना कोणाला फोन करून सांगतील का हे गोष्टी असे
हाताने हे पेवर ब्लॉक अगदी निघतायत. आपण या कामाचा दर्जा आणि या पेवर ब्लॉकचं वजन जरी बघितलं, अतिशय निकृष्ट दर्जाचे हे पेवर ब्लॉक आहेत.
काय
अक्षरशः हाताने खरवडून सुद्धा हे पेवर ब्लॉक तुटू शकतायत. अशा दर्जाचे पेवर ब्लॉक या ठिकाणी बसवण्यात आलेत.
निघतात पेवर ब्लॉक. हे पेवर ब्लॉक निघतात ना,
मात्र पालिका प्रशासन अशा कामांची चौकशी का करत नाही?
हे काय निघत असतो पेवर ब्लॉक.
पालिका प्रशासन या ठिकाणी ठेकेदारांना सर्रासपणे ही कामं कशी काय देते? या ठिकाणी चौकशी का होत नाही? कामाचा दर्जा का तपासला जात नाही? कारण हा जो पैसा आहे हा सामान्य बदलापूरकरांचा कररूपाने येणारा पैसा आहे आणि त्यावर जर ठेकेदार मलई खाणार असतील तर नक्कीच अशा ठेकेदारांवर कारवाईची मागणी केली जाते. तुमची मागणी काय असणार आहे?
माझी अशी मागणी आहे का हे जे ठेकेदार आहेत यांना एक आहे ना, म्हणजे यांच्यावरती एक इंजिनियर असतो, त्यांनी त्याचं फिरला पाहिजे, बघितला पाहिजे, फिरकला पाहिजे, कामाची काय दशा आहे बाबा, कामं कुठल्या पद्धतीने होत आहेत हे बघितलं पाहिजे ना.
हो,
आणि इथं तर ठेकेदार पण कधी दिसत नाही. तर आम्ही पण भरपूर कामं बघितले, ठेकेदार कधी फिरकत पण नाही सुद्धा, असे बिचारे यांना कामाला लावून टाकतात आणि त्यांना काय माहीत नसतं त्यातलं, ते काय आपल्या कामं घेतील, हजेरी घेतील, घरी निघून जातील.
बरोबर,
त्यांना काय प्रश्न विचारणार बाबा, काय कामाचा दर्जा आहे, कुठल्या कामाचा दर्जा तू करतोय?
हो,
इथं व्यक्ती तर पाहिजे ती व्यक्ती. आणि आपल्याला माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की अधिकाऱ्यांना हे लक्ष दिलं पाहिजे, नगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांना लक्ष दिलं पाहिजे नगरपालिकेचा, कारण हा जो पैसा आहे सामान्य लोकांचा पैसा आहे, सामान्य लोकांचा पैसा पुन्हा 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 तिथंच घालू नका, कुठं तरी योग्य योग्य ठिकाणी लावा, जसं जेणेकरून ते 5 वर्ष तरी टिकलं पाहिजे.
बरोबर, बरोबर.
अहो एक एक वर्ष तर टिकत सोडूनच द्या, एक वर्ष तर नाही, 6-6 महिन्याने.
1 ते 2 महिन्यात, 1 ते 2 महिन्यात पेवर ब्लॉक उखडले जातात, पुन्हा नवीन लावले जातात.
बघा आता हे बदलापूरकर जनताचा पैसा आहे, असा हे वाया चाललाय. मला आवाज उचलायला पाहिजे ना, बोललं पाहिजे ना आपण अधिकारीला तर बोललं पाहिजे.
तुम्ही तक्रार दिली आहे, तुम्ही त्याचा पाठपुरावा करणार आहात का?
करणार करणार. आता मी याचा पाठपुरावा इथे तर मी असे भरपूर पत्र दिलेत, पण आजपर्यंत कारवाई झाली नाही. पण आता याच्या पुढे ना मी वरपर्यंत खाली येणार आहे आता, कारण का इथनं मी आता कलेक्टर साहेबांना फर्स्ट भेटणार आहे.
तुम्ही कुठपर्यंत जाऊन तक्रार करणार आहात?
कलेक्टर साहेबांशी माझ्याकडे सगळे पेपर पडलेले आहेत, सगळे पेपरचे मी अर्ज जे केलेले आहेत, मी आता हे सगळं घेऊन जाणार. कलेक्टर भेटतील ना आम्हाला, काम आहेत ना आमच्याकडे दाखवण्यासाठी, आम्ही का फुकट ना असेच बसणार नाही तो.
बरोबर.
साहेब असे जे विषय आहेत, पहिले बाबा त्यांची मिटिंग घेणार, सहकार त्यांचा वेळ घेणार, वेळ घेऊन मी त्यांचे हे सगळे मार्ग, मी सगळं गोष्टी त्यांना स्पष्ट करून सांगणार आहे. आता तिकडनं असं यावं लागेल आता आम्हाला, आता अशी ही गोष्ट करावं लागणार.
या ठिकाणी आपण बघतोय आता सध्या काम सुरू आहे. हे काम आपण बघू शकतो. किती इंचाचा माल टाकलाय तुम्ही इथे?
हे माल तो आम्हाला नाही माहिती नाही पडत.
आप काम कर रहे हो, आपको नहीं पता है?
कनी 4-5 घर में मराठी काही चुकत.
हाँ, कितना?
त्याला मराठी नाही.
किती इंचाचा माल आहे?
माल आम्हाला नाही समजत मॅडम.
माल तुम्हाला नाही समजत किती इंचाचा, मग तुम्ही काम असंच करताय? तुम्हाला यांना काही ट्रेनिंग नाहीये आणि हे काम असंच करतायत. म्हणजे नियमबाह्य जे काम सुरू आहे त्याच्यावरती पालिका प्रशासनाचं कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी लक्ष नाहीये, दुर्लक्ष केलं जात आहे. या ठिकाणी दादा आत्ताच जसं हे जे काम करणारे कामगार आहेत त्यांनी सांगितलंय आम्हालाच माहित नाहीये की किती या ठिकाणी माल टाकायचा आहे.
खूप वाईट परिस्थिती आहे, खूप वाईट परिस्थिती आहे आणि ही वाईट परिस्थिती असल्यामुळं हा भ्रष्टाचार होतोय. बघा तुम्हाला दाखवतो, पीसीजी करायला लागते. आता ही पीसीजी आहे का सांगा मला, ही पीसीजी आहे का? आता ही पीसीजी आहे का मला सांगा ताई साहेब. आता ही पीसीजी आता त्याच्यावर टाकतात नाही लोक, त्याच्यावर टाकणार.
हो
आता पीसीजी याच्या खाली पीसीजी करायला लागते, भरपूर काय मटेरियल टाकायला लागतं, याच्या खाली खडी येतात, दगडी येतात आणि पीसीजी येते. मेन पीसीजी म्हणजे सिमेंटचा माल पण येतो याच्या खाली. त्याच्यानंतर प्युअर ब्लॉक, त्याच्यानंतर हा येतो. याचा पण काहीतरी असेल ना मटेरियल टाकायची लिमिटेशन, हे तर काहीच नाही, हे शून्य आहे. हा जो मटेरियल पडतो काहीच नाहीये. म्हणून माझा वारंवार नगरपालिकेला मी तक्रार करत असतो, याच्यामुळे तक्रार करत असतो का सामान्य व्यक्ती असल्यामुळं आम्हाला तरी, आम्ही तरी आवाज उचलतोय, कमी कमी त्याच्यावरती तुम्ही लक्ष द्या.
बरोबर,
कोणतरी बोलतोय ना त्याच्यावरती तर लक्ष द्या ना तुम्ही.
बरोबर.
तुम्ही पत्र टाकलं का तो पत्र असंच तुम्ही टाकून देता साईडला, त्याला काय लक्ष देत नाही ना कधी काय त्या संदर्भात कधी तुम्ही चौकशी विचारत का नाही, बाबा काय तुझ्या कामाची पद्धत चालली आहे का? काय अधिकारी लोक का नाही विचारत या ठेकेदारांना, कॉन्ट्रॅक्टरांना का नाही विचारत? याचं कारण द्या आम्हाला.
आता निवडणुका लागणार आहेत, हे ठेकेदार यासाठी पैसा गोळा करतायत का?
असू शकतो, बरोबर आहे. इलेक्शन आलेत आता, नगरसेवक निवडून येणार आहेत, सगळ्या गोष्टी आहेत आता. कारण का ठेकेदारांना नाही ते काम होतात.
ठेकेदारच निवडणुकींना उभे राहणार आहेत.
हा ते तर दिसतात ना, दिसून येतोय तो स्पष्टीकरण आहे इथे. कारण हे कामाचा दर्जा बघा, कामाचा दर्जा एवढा थर्ड क्लास आणि असेच लोक निवडून येतात हो. सामान्य माणसाला गोरगरीब जनता देत नाहीये, मतं देत नाही, कारण का ही अशी लोक जे भ्रष्टाचार करतात आणि तेच पैसे वाटतील गोरगरीब म्हणून, तेच पैसे तिकडे फिरतायत. म्हणून हा माझा स्पष्टीकरण म्हणणं आहे की कामाचा दर्जा बघायला कोण बोलणार आता? हा? आता आम्ही बोलायला गेलो की पत्र टाकलं, मला माहिती त्याच्यात जास्त कारवाई होणार नाही. आता मी पण फॉलो घेतो ना, आता मला माहिती ना आता पण आता कसं कुठून आता तक्रार करत यायची, आता मला समजायला लागलं, आता घेतो तो विषय, आता करत येणार मी.
नक्कीच. आपण ना लहानपणी एक मालिका बघायचो शक्तिमान, त्याच्यामध्ये एक वाक्य असायचं की गंगाधर ही शक्तिमान आहे. बदलापुरात ठेकेदारच लोकप्रतिनिधी आहे हे लक्षात असू द्या बदलापूरकरांनो, कारण ही तुमची घोर फसवणूक जी आहे ही या माध्यमातून सुरू आहे. हेच ठेकेदार उद्या निवडणुकांना उभे राहतात, निवडून येतात तुमच्या पैशांवरती आणि तुम्हालाच ते या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न करतात. या ठिकाणी जर कामांवरती जर तुम्ही आक्षेप आणलात, या ठिकाणी तुम्ही कामाचा दर्जा दाखवण्याचा प्रयत्न केलात किंवा या कामावरती जर तुम्ही तक्रार केली तर त्यांच्याकडून तुम्हाला कुठल्या प्रकारची मुजोरी दाखवण्यात येते आणि असाच काहीसा प्रकार आहे जो आता आपल्याला या ठिकाणी दिसतोय. या कामाचा दर्जा पालिकेनं तपासलेला आहे का? नसेल तपासला तर पालिकेच्या सगळ्या अभियंत्यांनी या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष कामाची पाहणी करून या ठिकाणी या कामाचा दर्जा तपासला पाहिजे. जसं या ठिकाणी हे काम होणं अपेक्षित होतं तसं काम होताना दिसत नाहीये. सगळे कामगार काम करतात, मात्र त्यांना कुठल्याही प्रकारचं तांत्रिक शिक्षण नाहीये. असंच सर्रासपणे काम केलं जात आहे. कुठेतरी एक कमी पैशात मजूर मिळतील या भरवशावर ह्या मजुरांना इथे आणलं गेलेलं आहे आणि काम केलं जात आहे. मात्र हा पैसा जो आहे हा तुमच्या मेहनतीचा, तुमच्या कष्टाचा आहे पैसा आणि त्यासाठी तुम्ही आवाज उठवला पाहिजे. तुमच्या या संदर्भातील काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि अशाच प्रकारचे भ्रष्टाचार आम्ही तुमच्यापर्यंत आणणार आहोत आणि अशाच ठेकेदारांची पोलखोल जी आहे ती आम्ही आमच्या माध्यमातून तुमच्यासमोर करणार आहोत. तुम्हाला या बातमी संदर्भात जी काही